Hello friends, Sandip sir अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RS Aggarwal सरांच्या पुस्तकाचे विश्लेषण पाहत आहोत. बघा, यातील आपलं lasavi masavi यातील भाग तिसरा आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. तो त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पाहायचा आहे शेवटपर्यंत. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करायची, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार सर्वात आधी. ओके, चला तर पाहूया. बघा, याआधी आपण वीस प्रश्न दोन भागांमध्ये पाहिले. आजच्या सेशनमध्ये एकवीसवा प्रश्न यात दिलाय बघा, एक छेद तीन, दोन छेद नऊ, पाच छेद सहा आणि चार छेद सत्तावीसचा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल, बरोबर. तर मित्रांनो बघा, मी मागच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं, जर असे अपूर्णांकांचा लग लसावी किंवा मसावी विचारला, आता लसावी विचारला म्हणजे लसावी काय करणार मित्रांनो, मग असा लसावी जर विचारला ना तर अंशांचा करायचा लसावी, छेदांचा करायचा आहे मसावी, आणि मसावी विचारला तर अंशांचा मसावी, छेदांचा लसावी. ओके, चला मग आता बघा अंशांचा लसावी काढूया. बघा, अंशांचा लसावी एक, दोन, पाच आणि चार. दोनाने भाग जाणार बघा, हा एक जसाच तसा, बे एक बे, हा पाच, बे दुने चार. बघा मिळणार लसावी पाच दुने दहा, दहा दुने वीस, म्हणजेच लसावी मिळाला तुम्हाला किती मित्रांनो, वीस. लसावी मिळतो बघा वीस. आता काढूया बघा लसावी. आता लसावी तीन, नऊ, सहा आणि सत्तावीस. चला तर लसावी तीनाने भाग जाणारी संख्या आहे, तरी मसावी काढतोय ना, हा तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन दुने सहा, तीन नऊ सत्तावीस. पुन्हा भाग जातोय का सर्व संख्यांना एका संख्येने? नाही, म्हणजे तुमचा मसावी मिळाला बघा तीन. मसावी किती मिळाला मित्रांनो, तीन. डन. मग आता बघा लसावी लिहिणार तुम्ही वरती म्हणजे वीस आणि मसावी लिहिणार खाली म्हणजे आन्सर येईल वीस छेद तीन. काय येणार बघा आन्सर तुमचे वीस छेद तीन, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, तर या प्रकारे मित्रांनो तुम्ही अशी प्रश्न सोडवू शकतात. ओके ना, चला बघा पुढचा प्रश्न घ्या. तर प्रश्न आहे बघा दोन छेद तीन, तीन छेद पाच, चार छेद चार छेद सात आणि नऊ छेद तेराचा लघुत्तम सामायिक विभाजक किती असणार. चला तुमची वेळ सुरू होते बघा आता, फटाफट तुम्ही आन्सर करायचं बघा या प्रश्नाचं. चला तर मग आन्सर करायचं आहे मित्रांनो, चा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल. प्रत्येकाने पेन आणि पेपर सोबत ठेवायचा आहे आणि आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चुकत असेल चुकू द्या, एक दिवशी नक्की बरोबर येणार. आणि जर ही प्रॅक्टिस असेल तर तीस सेकंदात आन्सर तुमचं मिळणार मित्रांनो. फक्त प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट हे तुम्ही देखील ऐकलं असेल. ओके, डन. चला पाहूया मग. बघा तर मित्रांनो आता इथे लसावी काढायचा आहे अंशांचा. अंशांमध्ये बघा दिलेल्या संख्या कोणत्या आहेत, दोन, तीन, चार आणि नऊ यांचा लसावी म्हणजे दोन तीन आने भाग देऊया. बघा दोन जसाचा तसा, तीन एक तीन, चाराला नाही जात, तीन त्रिक नऊ, ज्याला जातो त्यालाच द्या. ओके, परत बघा दोन आने जातो, दोन आने, बे एक बे, बे दुने चार आणि हा तीनाला नाही जात. बस झाला बघा लसावी. तीन दुने सहा, तीन दुने सहा, सहा सहा झाला छत्तीस. हा तुमचा लसावी मिळाला मित्रांनो किती, तर छत्तीस. आता बघा इथे मसावी काढायची गरज वाटते का? नाही. बघा तीन, पाच, सात आणि तेरा, इथे पाच पण मूळ संख्या, सात पण मूळ संख्या, तेरा पण मूळ संख्या आहे, म्हणजे त्यांचा मसावी, छेदाचा मसावी सरळ सरळ येणार किती, एक. जेव्हा छेदस्थानच्या संख्येंना भाग जात नसेल तर तेव्हा मात्र मित्रांनो मसावी घ्यायचा एक, त्यांच्यात एक मूळ संख्या आहे म्हणून म्हणून तुमचे आन्सर येणार बघा किती, छत्तीस छेद एक म्हणजे आन्सर असणार छत्तीस. डन, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके, क्लिअर मित्रांनो, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न आहे एक पॉईंट शून्य आठ, शून्य पॉईंट छत्तीस आणि शून्य पॉईंट नऊचा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? ओके, चला तर तुमची वेळ सुरू होते बघा आता. लघुत्तम सामायिक विभाजक किती झाला पाहिजे? चला बघा फटाफट आन्सर करायचंय. एक पॉईंट शून्य आठ, शून्य पॉईंट छत्तीस आणि शून्य पॉईंट नऊचा लघुत्तम सामायिक विभाजक किती होणार? लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? फटाफट आन्सर करायचा आहे. ओके, चला सोडवायचं मित्रांनो. बघा तर या ठिकाणी सरळ काय दिलंय, एक पॉईंट शून्य आठ, शून्य पॉईंट छत्तीस आणि शून्य पॉईंट नऊ, बरोबर. आता यांचा लसावी काढायचा. लसावी काढण्याआधी मित्रांनो यांच्यात एक बदल करायचा, जसं आपण मसावीमध्ये केलं होतं. बघा पॉईंट नंतर इथे दोन, पॉईंट नंतर इथे दोन, पॉईंट नंतर मी इथे पण दोन करून घेणार, बरोबर. आता पॉईंटचा विचार सोडून संख्या लिहिणार. बघा ही एकशे आठ मिळते, ही मला मिळते छत्तीस आणि ही संख्या मिळते नव्वद, बरोबर. चला तर आता याचा मग लसावी काढून घ्या. बघा याला भाग देऊन लसावी काढा, तीनाने भाग जातो बघा, तीन त्रिक नऊ, उरला एक, तीन सक अठरा.
तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ हा शून्य. ओके, परत कितीने जातो, सहाने जातो, बरोबर. बघा सहा सहा छत्तीस, तीन दुने बारा, सहा पंचे तीस. परत बघा कितीने जातो, दोनाने, बेत्रिक सहा, बे एक बे आणि हा पाच. चला आता भाग जात नाही, गुणाकार करून घ्या. बघा पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस आणि पंधरा दुने तीस गुणिला तीन सक अठरा, सॉरी डबल झालं का गुणाकार, तीन सक अठरा. मग बघा आता अठरा त्रिक होतो चोपन्न आणि तो राहिलेला शून्य, म्हणजे आन्सर पाहिजे पाचशे चाळीस. ओके, आता पाचशे चाळीस हे झाला तुमचा काय, तर या संख्येचा लसावी. पण आता आपल्याकडे पॉइंट नंतर होत्या दोन संख्या, बरोबर. मग याच्यामध्ये पॉइंट नंतर दोन संख्या म्हणजे हा एक आणि हा दोन, इथे पॉइंट, म्हणजेच तुमचा आन्सर काय पाहिजे पाच पॉईंट चाळीस किंवा चार, पाच पॉईंट चाळीस किंवा चार तुम्ही लिहू शकता. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, हे पण आन्सर बरोबरच असणार, कारण याच्या शेवटी तुम्ही एक संख्येनंतर कितीही शून्य वाढवलं तरी काहीही फरक पडत नाही, बरोबर. चला बघा पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक आणि लघुत्तम सामायिक विभाजक अनुक्रमे आठ आणि अठ्ठेचाळीस आहे. जर यांच्यापैकी एक संख्या चोवीस आहे तर दुसरी संख्या काय असली पाहिजे? चला फटाफट या प्रश्नाचा आन्सर. एक संख्या जर चोवीस असेल तर दुसरी संख्या काय असली पाहिजे? चला अशा प्रकारचे भरपूर सारे उदाहरण मित्रांनो आपण याआधी देखील पाहिलेली आहेत. टाइम संपला बघा. तर बघा मित्रांनो काय करायचं इथे बघा, सरळ सरळ काय असणार, पहिली संख्या ओके गुणिला दुसरी संख्या बरोबर असते लसावी गुणिला मसावीच्या. हे लक्षात ठेवायचं. काय, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या म्हणजे दोन्ही संख्यांचा गुणाकार हा लसावी आणि मसावीच्या गुणाकाराच्या समान असतो. आता याचाच वापर करून आपण त्याला सोडूया. बघा की काय सांगितलंय, दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक आणि लघुत्तम सामायिक विभाजक अनुक्रमे आठ आणि अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे लसावी आठ मसावी अठ्ठेचाळीस याप्रमाणे काहीतरी सांगितलंय, बरोबर. जर त्यापैकी एक संख्या चोवीस असेल, पहिली संख्या चोवीस असेल तर दुसरी संख्या किती आपण ती मानून घेऊया एक्स. आता ही संख्या काढायची तर काय करायचं बघा, एक्स बरोबर किती होणार मग आठ गुणिला अठ्ठेचाळीस भागीला चोवीस.
बघा चोवीस एक चोवीस, चोवीस दुने होणार अठ्ठेचाळीस, आठ दुने सरळ सरळ मिळाला किती सोळा, आठ दुने सोळा, म्हणजे ती संख्या असली पाहिजे ऑप्शन नंबर सी सोळा. ओके, ती संख्या असणार मित्रांनो ऑप्शन नंबर सी सोळा असणार आहे. क्लिअर? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न. दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक अकरा आणि लघुत्तम सामायिक विभाजक अनुक्रमे सात हजार सातशे आहे. जर त्यांच्यापैकी एक संख्या दोनशे पंच्याहत्तर आहे तर दुसरी संख्या काय होईल? चला फटाफट या प्रश्नाचं आन्सर करा. दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक अकरा आणि लघुत्तम सामायिक विभाजक सात हजार सातशे, लसावी अकरा आहे, मसावी सात हजार सातशे, लसावी सॉरी लसावी सात हजार सातशे आहे. दोघांपैकी एक संख्या जर दोनशे पंच्याहत्तर तर दुसरी संख्या काय असली पाहिजे? चला आन्सर नाही आलं. बघा मित्रांनो काय सांगितलंय, दोन संख्याचा मसावी आणि लसावी. बघा मसावी असणार तुमचा अकरा, लसावी असणार तुमचा किती सात हजार सातशे, बरोबर. या दोघांचा गुणाकार करायचा आहे आणि जी एक संख्या मिळाली तिने भागून घ्यायचंय, शॉर्टकट होऊन जाणार. ओके, मागच्या प्रमाणे ह्या प्रश्नात जसे तुम्ही सूत्राची मांडणी केली एवढी मांडणी करायची गरज नाही, तुम्हाला कळते लसावी मसावीला गुणणार आणि एक संख्या त्याला येऊन भागणार, म्हणजे डायरेक्ट याप्रमाणे इथे करायचे. बघा आता याला भाग देऊया, अकरा एक अकरा, अकरा दुने बावीस, उरले पाच, अकरा पाचा पंचावन्न, बरोबर. बघा इथे पंचवीसने भाग जातो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, उरतात किती दोन. आणि मित्रांनो बघा दोन छोटी संख्या, अजून एक संख्या उतरवतोय म्हणून शून्य, पंचवीस आठा दोनशे, म्हणजे ती संख्या किती असली पाहिजे तीनशे आठ. भागाकार क्लिअर, आन्सर येईल ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर काय, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घ्या. बघा पुढचा प्रश्न, बाराच्या दोन गुणजांचा लघुत्तम सामायिक विभाजक दहा छप्पन आणि जर यांच्यापैकी एक संख्या एकशे बत्तीस आहे तर दुसरी संख्या काय आहे, दुसरी संख्या किती असली पाहिजे? बघा फटाफट आन्सर करायचंय. चला बघा फटाफट आन्सर करायचंय मित्रांनो.
चला टाइम संपलाय. बघा आता बाराच्या दोन गुणजांचा लघुत्तम सामायिक विभाजक दहा छप्पन आहे. जर यांच्यापैकी एक संख्या एकशे बत्तीस आहे तर दुसरी संख्या काय असेल? बस इथे काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ बारा गुणीला करायचंय बघा दहा छप्पन्न आणि भागायचंय एकशे बत्तीस ने. डन, तुम्हाला ती संख्या मिळून जाणार. ओके बघा हे बारा, बारा एक बारा, बारा एक बारा, उरला एक, बारा एक बारा, परत अकराने याला भाग द्या बघा, अकरा एक अकरा, अकरा नम नव्याण्णव, उरतात सहा, परत अकरा सक सहासष्ट. डन. तर ती दुसरी संख्या किती असली पाहिजे? शहाण्णव. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, काहीही अवघड नाही बघा, खूप सोपं आहे, खूप सोपं मेथड आहे, फक्त प्रॅक्टिस करायची आहे. बघा पुढचा प्रश्न, दोन संख्या तीनास चाराच्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक चौऱ्याऐंशी आहे, यांच्यापैकी मोठी संख्या कोणती असेल? चला तर फटाफट यांच्यापैकी जी मोठी संख्या असणार ना ती कोणती हे सांगायचंय. दोन संख्या तीनास चाराच्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक चौऱ्याऐंशी आहे, यांच्यापैकी मोठी संख्या कोणती असेल? त्यांच्यापैकी मोठी संख्या ही कोणती असणार आहे? तर टाइम संपलाय बघा, टाइम संपलाय मित्रांनो. चला पाहूया काय आन्सर. बघा दोन संख्या तीनास चाराच्या गुणोत्तरामध्ये आहे, यांचा लघुत्तम सामायिक विभाजक जर चौऱ्याऐंशी असेल तर बघा मित्रांनो आपण ह्या संख्या हिला तीन एक्स मानली, हिला चार एक्स मानली. आता या दोन्ही संख्यांचा जर मी लसावी काढणार मित्रांनो तर बघा दोघांमध्ये काय होणार, मला इथे दोघांमध्ये एक्स हा सारखा मिळून जाईल, इथे उरला तीन, इथे उरला चार, सरळ गुणाकार तीन चौक बारा आणि हा एक्स म्हणजेच काय मिळणार बारा एक्स, हा लसावी मिळून जाईल आणि लसावी तुमचा चौऱ्याऐंशी आहे बरोबर, म्हणजे हे डायरेक्ट कळतं तुम्हाला की चौऱ्याऐंशीच्या समान बरोबर, बारा एक्स चौऱ्याऐंशीच्या समान, मी याचा लसावी काढला बरोबर ना. मग आता बघा तर एक्स ची किंमत किती मिळणार मला, बारा साते चौऱ्याऐंशी बरोबर, एक्स मिळून जाईल चौऱ्याऐंशी, कळत आहे ना, गुणणारा इकडे येऊन भागणार, चौऱ्याऐंशीला जर भाग दिला बघा बारा एक बारा, बारा साते चौऱ्याऐंशी, ओके एक्स मिळाला सात. आता त्यानुसार त्या संख्या काढून घ्या मित्रांनो, आपल्याला त्यापैकी मोठी संख्या विचारली. आता सात गुणिला तीन बघा तीन एक्स म्हणजेच तीन एक्स म्हणजेच काय होणार सात गुणिला तीन, तर काय होणार सात त्रिक एकवीस पहिली संख्या. दुसरी संख्या चार एक्स म्हणजेच काय होणार चार गुणिला एक्स, तर काय मिळणार सॉरी चार गुणिला एक्स म्हणजे चार गुणिला सात, सात चौक अठ्ठावीस. मग मोठी संख्या कोणती तर अठ्ठावीस, ही लहान आहे एकवीस बरोबर.
तर मोठी संख्या असेल अठ्ठावीस, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. Okay, all clear, very good. चला बघा पुढचा प्रश्न. एकोणतीस पेक्षा मोठी दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक एकोणतीस आणि लघुत्तम सामायिक विभाजक एक्केचाळीस सत्तेचाळीस आहे. या संख्यांची बेरीज किती होईल? या संख्यांची बेरीज किती झाली पाहिजे बघा, फटाफट आन्सर करायचं. एकोणतीस पेक्षा मोठ्या दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक एकोणतीस आणि लघुत्तम सामायिक विभाजक एक्केचाळीस सत्तेचाळीस आहे. या संख्यांची बेरीज किती होणार? फटाफट आन्सर करायचं मित्रांनो, सर्वांनी आन्सर करायचा प्रयत्न प्रत्येकाचे असली पाहिजे. पेन आणि पेपर घेऊन बसायचे. आणि मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचं बघा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत चला. बघा तर मित्रांनो एकोणतीस पेक्षा मोठ्या आहेत दोन संख्या, त्या संख्या माहिती नाही. मी पहिली संख्याचे प्रमाण एक्स मानले, दुसऱ्या संख्येचे प्रमाण वाय मानून घेतले, बरोबर, हे प्रमाण मांडलेलं आहे. आता काय तर महत्तम सामायिक विभाजक एकोणतीस असेल, म्हणजेच मसावी जर एकोणतीस असेल तर त्या संख्या मला काय मिळणार, पहिली संख्या एकोणतीस एक्स, दुसरी संख्या एकोणतीस वाय मसावी असेल तर, बरोबर, ह्या त्या संख्या. आता मसावी एकोणतीस आणि लसावी जर एक्केचाळीस सत्तेचाळीस आहे तर यांची बेरीज किती, मग त्या दोन संख्या शोधूया बघा. मग आपण या ठिकाणी फक्त एक्स आणि वाय ची किंमत काढूया बघा. पहिली संख्या एकोणतीस एक्स गुणिला दुसरी संख्या एकोणतीस वाय बरोबर असणार एकोणतीस म्हणजे लसावी गुणिला मसावी, ओके, मसावी गुणिला लसावी, डन. चला तर आता बघा इकडे एक्स आणि गुणिला वाय, इकडे राहू द्या एक्स गुणिला वाय आणि हे दोन्ही पाठवा तिकडे, एकोणतीस गुणिला एक्केचाळीस सत्तेचाळीस भागीला एकोणतीस गुणिला एकोणतीस, ओके, हा एकोणतीस एकोणतीस झाला कॅन्सल, राहिलं काय बघा एकोणतीस एक एकोणतीस, उरले किती मित्रांनो एक आणि तो बारा, ओके, बरा, हा आला चार, ओके, हा आला चार. परत एकोणतीस चोक एकशे सोळा म्हणजे उरतात परत आठ, हा आला सात, परत एकोणतीस त्रिक होतो एकशे सॉरी सत्याऐंशी होतो, म्हणजे एक्स गुणिला वाय जो आहे हा मिळतो तुम्हाला एकशे त्रेचाळीस. आता मित्रांनो लक्षात घ्या, हे गुणोत्तर आहेत म्हणजे ह्या विभागणाऱ्या संख्या नाही, एकमेकांना भाग न जाणाऱ्या संख्या आहेत. मग आता एकशे त्रेचाळीसचे दोन असे अवयव करायचे की एकमेकांना भाग न जाणाऱ्या असल्या पाहिजे, म्हणजे त्या काय असू शकतात मित्रांनो, तर बघा इथे त्या दोन संख्या अशा असू शकतात का, तेरा गुणिला अकरा, तेरा गुणिला अकरा येतील का बघा मित्रांनो. अकरा त्रिक तेहतीसचा तीन, हातच्याला एक, अकरा त्रिक अकरा एका सॉरी बघा तेरा एक तेराशे तीन, हातच्याला एक, तेरा एक तेरा आणि एक चौदा होते बघा येते. ओके, काय हरकत नाही. म्हणजे ते प्रमाण मिळालं मित्रांनो आपल्याला. एक्स ची मिळाली किंमत किती, एक्स मिळाला तुमचा तेरा. ओके, एक्स मिळाला तेरा आणि वाय मिळाला अकरा. आता त्या दोन संख्या आपल्याला सांगता येतील बघा. काय करायचं आपल्याला त्या दोन संख्या शोधण्यासाठी, इथे एकोणतीस एक्स आणि एकोणतीस वाय होता. चला मग पहिले करूया बघा, एकोणतीस गुणिला तेरा, तेरा नम सतराशेचा सात, आजच्याला अकरा, तेरा दुने सव्वीस आणि अकरा किती सदोतीस. ही पहिली संख्या बरोबर, ही मिळाली पहिली संख्या. आता दुसरी संख्या एकोणतीस गुणिला अकरा, एकोणतीस गुणिला अकरा, अकरा नम नव्याण्णव, हातच्याला नऊ, अकरा दुने बावीस आणि नऊ झालं एकवीस बरोबर. चला आता दोघांची प्लस करायची, आपल्याला बेरीज विचारली ना, दोघांची बेरीज किती, तीनशे सत्याहत्तर अधिक दोनशे एकोणावीस. बघा किती, नऊ सात सोळा, हातच्याला एक, सात आठ नऊ आणि हे झाले पाच, सॉरी अकरा दुने बावीस, एकतीस होतात मित्रांनो, एकतीस. ओके, इथे एकतीस होतात. हा पाहिजे तुमचा किती, हा पाहिजे सहा, म्हणजे सहाशे शहाण्णव, सहाशे शहाण्णव ऑप्शन नंबर बी. ओके, इथे बघा अकरा नम नव्याण्णवचा नऊ, हातच्याला नऊ, अकरा दुने बावीस, बावीस आणि नऊ होतो बघा किती, एकतीस. ओके, हा मी एकतीस करून टाकला होता, बावीस आणि ओके रिवर्स मध्ये होतो. क्लिअर काय, सहाशे शहाण्णव. ओके, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. दोन संख्यांची बेरीज छत्तीस आहे, त्यांचा मसावी महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी तीन आणि लघुत्तम सामायिक विभाजक लसावी एकशे पाच आहे. या संख्यांचा व्युत्क्रमाची बेरीज किती होईल, व्युत्क्रमाची बेरीज किती असणार आहे. ओके, चला तुमचा वेळ सुरू होतोय बघा मित्रांनो आता. चला तर फटाफट आन्सर करून टाका. व्युत्क्रमाची बेरीज म्हणजे व्यस्त मित्रांनो, व्युत्क्रम म्हणजेच काय असतं, व्यस्ताची बेरीज किती असली पाहिजे. व्यस्त म्हणजेच अंशाचा छेद छेदाचा अंश करून यांची बेरीज जर केली तर किती मिळायला पाहिजे हे सांगितलं आहे. चला करा फटाफट आन्सर मित्रांनो.
चला टाइम संपलेला आहे. बघा दोन संख्यांची बेरीज छत्तीस आहे. तर मित्रांनो त्या दोन संख्या माहिती नाही ना, मी तिला एक्स आणि एकाला वाय मानून घेतला. आता बघा या ठिकाणी दोघांची बेरीज एक्स अधिक वाय बरोबर किती छत्तीस, त्या दोन संख्यांची बेरीज छत्तीस. आता बघा महत्तम सामायिक विभाजक तीन आणि लघुत्तम सामायिक लसावी तीन मसावी जर एकशे पाच आहे तर त्या संख्यांची व्युत्क्रमाची बेरीज किती. मित्रांनो आपण याच्या आधी पाहिलं बघा त्या दोन संख्यांचा गुणाकार हा लसावी मसावीच्या गुणाकारा समान असतो. म्हणजेच मी या दोन संख्याचा जर गुणाकार केला तर हा किती यायला पाहिजे, लसावी आणि मसावीच्या गुणाकारा समान, म्हणजे तीन गुणिला एकशे पाच यांच्या समान, बरोबर. चला मग गुणाकार जर केला तर काय होणार, तीन पाचे पंधरा, तीन एक तीन, म्हणजे एक्स गुणिला वाय जर केला तर किती मिळतो तेरा तीनशे पंधरा आणि एक्स अधिक वाय मिळतो छत्तीस. आता त्यांनी काय म्हटलंय, या संख्यांच्या व्युत्क्रमाची बेरीज किती. आता यांची व्यस्त करून घेऊ बघा. व्यस्त जर ह्या संख्या एक्स आणि वाय आहे यांचा व्यस्त काय, पहिल्या एक्सचा व्यस्त एक छेद वाय आणि दुसऱ्या वायचा व्यस्त एक छेद वाय, यांची बेरीज करायची आहे. बेरीज कशी होणार बघा मित्रांनो, काय करावं लागेल, क्रॉस मल्टिप्लाय, वाय एकाला गुणणार वाय एक वाय, हा एक्स याला गुणणार अधिक एक्स आणि छेदस्थानी दोघांचा गुणाकार एक्स गुणिला वाय, बरोबर. आता बघा इथे तुम्हाला प्लस मिळालेली आहे छत्तीस, ही प्लस झाली छत्तीस आणि गुणाकार मिळालेला आहे तीनशे पंधरा, हा तीनशे पंधरा. बस आता आन्सर करायचा आहे बघा, बरोबर. तीनाने भाग द्याल, तीनाने भाग देऊया बघा काय होणार, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन एक तीन, शून्य घ्या, तीन पाचे पंधरा. परत बघा तीनानेच भाग जातो, तीन चोक बारा, तीन त्रिक नऊ, उरला एक, तीना पाचे पंधरा, म्हणजेच काय चार छेद पस्तीस हे आन्सर असले पाहिजे. चार छेद पस्तीस ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके आहे, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे मित्रांनो. Okay, all clear, very good. चला बघा पाहूया मित्रांनो पुढचं उदाहरण. पुढचे उदाहरण बघा, तीन अंकी दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक सतरा आणि लघुत्तम सामायिक विभाजक सातशे चौदा आहे. या संख्यांची बेरीज किती होईल, या संख्यांची बेरीज केली तर किती असली पाहिजे हे सांगायचे बघा, फटाफट आन्सर करायचं. तीन अंकी दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक सतरा आणि लघुत्तम सामायिक विभाजक सातशे चौदा आहे, या संख्यांची बेरीज किती होणार. चला तर फटाफट आन्सर करायचा आहे. या संख्यांची बेरीज किती असणार आहे.
टाइम संपला बघा. ओके चला बघा, तर तीन अंकी दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक सतरा. तीन अंकी दोन संख्या, त्या दोन संख्या मी एकाला एक्स मानेल, दुसऱ्याला वाय मानणार. ह्या त्या दोन संख्या जर यांचा मसावी मित्रांनो हे त्यांचे गुणोत्तरात आहे बरोबर, यांचा मसावी जर सतरा असेल तर ही संख्या मला मिळणार बघा काय सतरा एक्स आणि ही संख्या मिळेल मला सतरा वाय. त्या दोन संख्या मिळाल्या बघा बरोबर. आता चला नियमानुसार लसावी मसावी मिळालेला आहे, दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे सतरा एक्स गुणिला सतरा वाय बरोबर किती, सतरा गुणिला म्हणजे मसावी गुणिला लसावी सातशे चौदा बरोबर. कळतंय मित्रांनो? मी त्या दोन संख्यांचे प्रमाण मानले एक्स वाय. एक संख्या जर मसावी सतरा आहे तर प्रमाणाला गुणून आपण मिळवू शकतो सतरा एक्स आणि ही सतरा वाय, दोघांचा गुणाकार लसावी मसावीच्या समान. आता बघा इथं राहिलं एक्स गुणिला वाय बरोबर काय होणार सतरा गुणिला सातशे चौदा भागीला किती सतरा गुणिला सतरा बरोबर. सतरा सतरा झाले कॅन्सल, भाग द्या बघा मित्रांनो किती होणार सतरा चोक अडुसष्ट, उरतात किती ते दोन आणि एक तीन, सतरा दुने चौतीस म्हणजेच राहिलं बघा बेचाळीस बरोबर. म्हणजे या ठिकाणी एक्स गुणिला वाय बरोबर मिळतो मित्रांनो बेचाळीस. आता हे बघा जर प्रमाणात असतील तर एकमेकांना म्हणजेच भाग विभागणाऱ्या संख्या असतील का त्या नाही, म्हणून मित्रांनो याचे अवयव बघा काय असतील सहा गुणिला सात, साईन साते बेचाळीस होणार बघा. ओके साईन साता बेचाळीस होणार. ओके ना, क्लिअर काय मित्रांनो, साईन साते होणार बेचाळीस. आता जर बेचाळीस होत असेल म्हणजे सहा एक सहा आणि एक सात मिळतोय, म्हणजे एक्स ची किंमत तुम्हाला सहा आणि वाय ची किंमत मिळते सात. तर मित्रांनो बघा आता या ठिकाणी तुम्ही आन्सर काय करणार सतरा एक्स म्हणजे सतरा गुणिला सहा काय होणार सतरा गुणिला सहा, तर काय मिळणार मित्रांनो सतरा सक दोनशे होणार बरोबर. परत सतरा गुणिला सात, सतरा गुणिला सात सतरीन साते एकोणावीस असे. ओके आता यांनी आपल्याला विचारलंय तर त्या दोघांची बेरीज किती, म्हणजेच मित्रांनो एकशे दोन अधिक एकशे एकोणावीस किती होणार अकरा हातच्याला एक, हा दोन आणि हा दोन, म्हणजे आन्सर मिळणार मित्रांनो किती दोनशे एकवीस. किती मिळणार मित्रांनो दोनशे एकवीस. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. काय मित्रांनो तर ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे का? ओके क्लिअर मित्रांनो.
चला तर पाहूया बघा पुढचे उदाहरण. ओके, चला तर मित्रांनो बघा या ठिकाणी आजच्या ज्या सेशनमध्ये जेवढी आपली प्रश्न होती ती या ठिकाणी कंप्लीट झाली आहे. आजचं सेशन मित्रांनो तुम्हाला कसे वाटले बघा कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आवडलं तर लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके फ्रेंड्स, चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.